आई प्रतिष्ठानचे कार्य लोककल्याणाचे, उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील. आई प्रतिष्ठानच्या मोफत कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन. समाजातील माता भगिनीसाठी अतिशय उपयुक्त उपक्रम राबविणाऱ्या आई प्रतिष्ठानचे कार्य लोककल्याणाचे आहे, असे प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण तसेच संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. विडी घरकुल येथे आई प्रतिष्ठानतर्फे सुरू करण्यात आलेल्या मोफत कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन बुधवारी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी व्यासपीठावर मंत्री चंद्रकांत पाटील, त्यांच्या धर्मपत्नी अंजली पाटील, प्रिसिजन कॅमशाफ्टचे व्यवस्थापकीय संचालक यतीन शाह, प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा, उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, नगरसेवक प्रथमेश कोठे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अग्रजा चिटणीस वरेरकर, वैशाली कबाडे, डॉक्टर वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, पंचायत समितीचे सदस्य शिवराज पाटील, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, वर्षा डांगरे, सृष्टी डांगरे, निसर्गा डांगरे, योगेश डांगरे, राहुल डांगरे उपस्थित होते. व्याहती होमाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. प्रारंभी आई प्रतिष्ठानच्या कौशल्य विकास केंद्रातील विद्यार्थिनींनी योग नृत्य सादरीकरण केले. याप्रसंगी मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले,
ठिकाणच्या मोहन डांगरेसारख्या कार्यकर्त्याला असं म्हटलं की मी सगळी तुला मदत करतो, तू पण हळूहळू उभी कर, एकदा काम उभं राहिलं की लोक कर देतील. अशा तीस जणांना मी आता प्रेरित करू शकलो. त्यातल्या मोहन डांगरेच्या ट्रस्ट, मग त्यांना नावही अशी युनिक ठेवायला लावली. त्याचं मोहन डांगरेच्या ट्रस्टचं नाव आई असं आहे. आई या एका शब्दामध्येच बऱ्याच गोष्टी आहेत. आई सगळीच काळजी करते. आमचा कोल्हापूरला ट्रस्ट आहे, त्याचं नाव आहे संवेदना, म्हणजे दुसऱ्याच्या दुःखाची वेदना आपल्याला झाली पाहिजे. एकूण तीस ट्रस्ट आहेत. तर या ट्रस्टच्या माध्यमातून जो प्रयत्न चालला आहे त्या प्रयत्नाला मी अतिशय सोप्या शब्दात कमी वेळात मांडतो. मला याची जाणीव आहे की संध्याकाळची वेळ ह्या सगळ्या आमच्या तायांना घरकामाची असते. नवरा येणार आहे, त्याला चहा करून द्यायचा आहे, सासूबाई कुठे देवळात गेले त्या पण येणार आहेत, मुलं येणार आहेत. तर संध्याकाळचा वेळ आणि सिरियल्स सुरू होतील, कशा हसल्या बघा. आणि त्यामुळे ती जाणीव असल्यामुळे सोप्या शब्दात कमी वेळामध्ये हे काय चाललंय, कशासाठी चाललंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सृष्टी डांगरेला असं म्हटलं, सगळ्या निवडणुका होईपर्यंत हा कार्यक्रम करायचा का, तर साधारणतः समाजामध्ये कुठलीही गोष्ट करायची तर मतांसाठी करायची. मग तुम्हालाही वाटेल की हे मतांसाठी चाललंय, की हे मतांसाठी चाललेलं नाही.
हे लोक कल्याणा चाललेलं आहे, लोकांच्या कल्याणासाठी चाललेलं आहे, लोकांच्या आनंदासाठी चाललेलं आहे, लोकांच्या सुखासाठी चाललेलं आहे. आणि त्यामुळे पुढचे साडेतीन वर्ष कुठलीही निवडणूक नाही. आता साडेतीन वर्षांतर डायरेक्ट लोकसभा येईल आणि त्यामुळे आता आपण हे काम जोरात करूया, म्हणजे कोणाला वाटणार नाही की मतासाठी चाललंय. हे काम काय आहे तर याच्यामध्ये प्रामुख्याने लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यावर आपण लक्ष केंद्रित करतो. मग लहान मुलांसाठी कोल्हापूरमध्ये उदाहरणार्थ एकशे तीन आपली खेळघर, खेळघर हे त्याचं नाव आहे, अशी एकशे तीन आहेत. सरासरी मुलं वीस, वीस पेक्षा जास्त नाही, वीस पेक्षा जास्त झाले की दुसरं खेळघर, असे एकशे तीन केंद्र आहेत. ज्या एकशे तीन केंद्रामध्ये रोज संध्याकाळी दीड तास मुलांचा अभ्यास करून घेतला जातो. मुलांना काही खेळ शिकवले जातात की ज्या खेळाच्या माध्यमातून बुद्धीचा विकास करण्याचा प्रयत्न होतो. रोज मुलांना पौष्टिक खाऊ दिला जातो. अशी बावीसशे मुलं आहेत, रोज ती केंद्रावर येतात. अडीचशे शिक्षिका आहेत, त्यांना संध्याकाळी दीड तास लक्षात घेऊन तीन हजार साडेतीन हजार असा पगार आहे. पण दीड तासामध्ये त्या दोघींनी, एक शिक्षिका आणि एक सहाय्यक, यांनी त्या वीस मुलांना त्यांचा अभ्यास कसा चांगला होईल, त्यांना चांगली गाणी कशी देशभक्तीवर शिकवली जातील, त्यांना चांगले खेळ कसे शिकवले जातील, मग महिना दोन महिन्यांनी एखादा सण कसा साजरा केला जाईल, असं बावीसशे मुलं रोज तिथे येत असतात. असा लहान मुलांचा उपक्रम असेल. आता जे जे मी सांगतो त्याची मोठी यादी आता सांगत बसणार नाही, पण हे सगळंच आपल्याला आता आईच्या नावाने सोलापुरात करायचं. मग सोलापुरात सुरुवात झाली ती डायरेक्ट मुलींपासून झाली. मोहन डांगरे आणि मी जवळजवळ चाळीस वर्षाचे मित्र. ते अतिशय छोट्या घरात राहायचे, त्याही वेळेला मी त्या घरी जाणं, जेवण, सगळ्या घरांची गप्पा. आता त्यांचं घर मोठं झालं, कुटुंबही त्यांचं मोठं आहे. तर त्यांच्या मुली पाहत होत्या की बाबा आमचे काहीतरी करतात मोहन डांगरे, आणि हे दादा त्यांना काहीतरी मदत करत असतात. एकदा मी त्याच्या घरी गेलो असताना सृष्टी डांगरेने मला असं म्हटलं की मी काही केलं तर मला मदत करणार का? जो जो करेल त्याला मी मदत करणार. मग ते म्हणाले की बा मी शाळेच्या आणि कॉलेजच्या मुलींना सॅनिटरी नॅपकिन स्वतःचे स्वतः विकत घेता येत नाही. चांगल्या क्वालिटीचे विकत घ्यायला गेले तर चाळीस रुपये पॅकेट मिळतं, चार रुपयाला एक, म्हणजे दहा पॅकेट, दहाचं पॅकेट घेतलं म्हणजे एका महिलेला किमान दहा लागतात. चाळीस रुपये हे तिला कठीण आहे. मग आपण एका शाळेतून सुरुवात केली, करता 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 आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे साडे तेरा हजार मुलींना आपण दरमहा दहा सॅनिटरी नॅपकिनचं पॅक आणि अतिशय क्वालिटीचं हे मोफत द्यायला लागलो. अशातून सृष्टी डांगरेच्या कामाची सुरुवात झाली.
मग तिचं एक चांगलं आहे की ती प्रत्येक जरा जास्तच प्रश्न विचारते, पण ती प्रत्येक विषयात प्रश्न विचारते की हे आता मग एप्रिल मे मध्ये सुट्टीमध्ये पण द्यायचं का? म्हटलं हो, एप्रिल मे मध्ये पण तिला लागणारच ना, मग मी कसं देणार? तर तू मुख्याध्यापकाशी बोल की आम्ही सुट्टीमध्ये सुद्धा तुमच्याकडे आणून देऊ, ज्या ज्या मुली येतील त्या मुली घेऊन जातील. आणि आश्चर्य म्हणजे एप्रिल मे मध्ये सुद्धा सगळ्या मुली येऊन घेऊन झाल्या, कारण ती गरज आहे. अशातून सुरुवात झाली. आणि मग आता योगाचा विषय आला आहे, शिलाई मशीनचा विषय आला आहे, कॉम्प्युटरचा विषय आला आहे, असे खूप उपक्रम, मग आरोग्य शिबिरांचा विषय आला आहे, सण साजरे करण्याचा विषय आला आहे. असे हळूहळू जे आम्ही पुण्यात आणि कोल्हापुरात करतो, आता मी पालकमंत्री असताना मी सांगलीत जोरात करतो आहे, ते आता आपल्याला सोलापुरात करायचं आहे, की ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो महिलेचं आरोग्य. पुण्यामध्ये हे योगा आम्ही चालवतो, त्याला आम्ही नाव दिलं मानसी. त्या मानसीमध्ये पहिला आम्ही केळेवाडी नावाच्या झोपडपट्टीत सुरू केलं. मी मांडणी अशी केली की पंधरा ते वीस वयोगटातली मुलगी ती पंधरा क्रॉस करता करता तिला खूप काही गोष्टी कराव्याशा वाटत असतात. जिमला जाते मी, योगाला.
आई प्रतिष्ठानच्या मोफत कौशल्य विकास केंद्रात मुलींना योगासनाबरोबरच कपडे, मॅट, पौष्टिक आहारही देण्यात येणार आहे. तसेच या केंद्रात दहा संगणक उपलब्ध करून देण्यात आले असून मुलींना मोफत संगणक शिक्षण देखील मिळणार आहे. त्याचबरोबर या केंद्रात दहा शिलाई यंत्रे ठेवण्यात आलेले असून या ठिकाणी महिलांना शिलाईचं मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी करण्यात येणार आहे, असेही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुलींना मोफत कपडे वाटप करण्यात आले. सृष्टी डांगरे यांनी प्रास्ताविक केले. पंचाक्षरी स्वामी यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले. यावेळी अर्णव डांगरे, बाबू चिप्पा, शुभम चिट्ट्याल, अविनाश शंकू आदी उपस्थित होते.